चित्रपटाबद्दल बोला.
ओके, सगळ्यांना ऐकायला येतंय ना? माझं मराठी ह्यांच्यासारखं नाही, थोडं वेगळं आहे. पण अं, हे फिल्म कॉमेडी म्हणजे दुसऱ्या लेवलला नेतं आणि हे सगळे रिलेशनशिप्स सगळ्यांबरोबर व्यवस्थित प्ले केलेत. हे फिल्म आम्ही बनवलंय. म- मराठी फिल्ममध्ये थोडासा अर्थ असतो, पण ते कसं काढायचं आणि कसं कसं बघायचं, थोडंसं आज या स्टेजवरती पाहिलं, रिलेशनशिप्स कसे बाहेर आले, राईट? आणि रायटिंग बिलकुल म्हणजे काय वेडं वाकडं या आतून आतून आम्हाला काय वाटलं आम्ही पहिलं ऐकलं तेव्हा, तर हे जायलाच पाहिजे. जानेवारी फिफ्थला कुठे असणार? थिएटरमध्ये, राईट?
एक तर सर्वांना, उपस्थित लोकांना माझा नमस्कार. तुम्ही सर्व आलात, thank you so much, खूप खूप धन्यवाद. आणि आमची फिल्म चा आज ट्रेलर रिलीज होतोय, पंचक. आणि आज तुम्ही बघितलं इथे जी पुरती स्टारकास्ट आहे ह्याची, काय धमाल करणार आहे ह्या मूवीमध्ये, it is unimaginable. जसं त्यांनी सांगितलं, सावंतवाडीमध्ये ह्याचं शूटिंग झालंय आणि अं, तिकडे लिटरली एका परिवारासारखी राहिली ती लोक. मध्ये पाऊस पडलेला, वादळ झालं आणि आम्हाला जरा you know चिंता झालेली की आता शूटिंग कसं होणार. पण they all were like, तुम्ही काही चिंता करू नका, we are holding fort and we are going to do this. आणि त्याच्यानंतर आम्ही व्हिजिट केलेलं and we thanked all of them की you know एवढा छान त्यांनी शूटिंग पार पाडली आणि सगळं फिल्म अशी पटपट पटपट झाली, काय कळलंच नाही कधी. एवढे स्क्रिप्ट्स ऐकलेले आम्ही. आणि अ, त्यातून मला जेव्हा राहुल आणि अ, जयंत आलेले आमच्याकडे ही स्क्रिप्ट घेऊन, तेव्हा मला ही स्क्रिप्ट खूप आवडली, कारण ह्याच्यातनं एक अ, शिकायला पण काहीतरी आहे, पण विदाउट बिईंग प्रीची, एकदम एका सहज रीतीने ही अ, गोष्ट सांगितलेली आहे आणि अगदी सहज रीतीने सगळ्यांनी असं ऍक्टिंग केलेलं आहे. आणि मला तर भारतीजी नेहमी अ, काय काय आणून द्यायच्या, हा अ, आपले अ, गणपतीच्या वेळेला अ, मोदक मला खूप आवडतात, तर ते. आणि जेव्हा सेटवर पण गेले, एवढं प्रेम, एवढं प्रेम, I I just I was so म्हणजे ओव्हरवेल्म्ड. आणि आज पण I am feeling that. आणि finally the film is going to come out. पाच जानेवारीला ही फिल्म रिलीज होणार आहे, तर नक्की नक्की पहा, कारण सर्वांनी एवढं छान काम केलंय. आणि अम, मला मला पण खूप मजा आली ही फिल्म बघून, कारण एक टॉपिक असा घेतलाय आम्ही, लाईक राहुल सेड, तो म्हणाला असं एकेका कॅरेक्टरला जर तुम्ही बघितलं तर सगळी भीतीने ती लोक ही झाली आहेत, पण आपण जेव्हा बघतोय ते त्यातनं खूप मजा येते त्याची. So I hope you guys like it. That's all.
आम्हाला तुमच्याशी अजून खूप गप्पा मारायच्या आहेत, पण अ, त्याच्या आधी आपण सिनेमाचा ट्रेलर बघूया. So we'll just step down and.